छत्रपती संभाजीनगर इथून अतिशय खळबळजनक बातमी समोर आली आहे. दारू पिऊन त्रास देणाऱ्या वडिलांचा मुलानंच खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रागाच्या भरात लेकानं आपल्याच जन्मदात्या बापाची हत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दारू पिऊन घरी आलेल्या वडिलांचा मुलासोबत वाद झाला. हा वाद विकोपाला गेला आणि मुलानं वडिलांना बेदम मारहाण करत त्यांचा खूनच केला. ही माहिती कुणाला कळू नये यासाठी वडिलांचा मृतदेह घरात पुरला. मात्र दहा दिवसांनी परिसरात दुर्गंधी पसरल्यानं या घटनेचं बिंब फुटलं. ही घटना पैठण तालुक्यातल्या कडे इथं उघडकीस आली. कल्याण बापूराव काळे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून राम कल्याण काळे असं आरोपी मुलाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलाला ताब्यात घेतलेला आहे आणि याचा पुढील तपास सुरू केलेला आहे.
पाचोड पोलीस ठाणे हद्दीतील कडेठाण देवीच्या या गावामध्ये इसम नामे कल्याण बापूराव काळे हे गेल्या आठ ते दहा दिवसांपासून गावात उपस्थित नव्हते, ते गायब होते. त्या अनुषंगाने गावामध्ये कल्याण बापूराव काळे यांचा त्यांच्याच मुलाने खून केला असण्याची चर्चा सुरू होती आणि त्यांचा मृतदेह घरातच पुरला असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने शनिवार दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पाचोड पोलीस ठाण्याची टीम आम्ही सदर राहते कल्याण बापूराव काळे यांचे राहते घरी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांनी तिथे प्रेत पुरले असल्याबाबत खात्री झाल्यानंतर त्या अनुषंगाने आम्ही कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार पैठण यांना पत्र देऊन आणि त्यांच्या उपस्थितीत सदर प्रेत उकरून काढून आणि त्या प्रेतावर पुढील कायदेशीर प्रक्रिया करून मयत यांचा मुलगा नामे राम कल्याण काळे याकडे सदर अनुषंगाने चौकशी केली असता तो उडवाउडवी उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. तेव्हा त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने वडील कल्याण काळे यांचा दिनांक सोळा अकरा पंचवीस रोजी वडील दारू पिऊन आल्यामुळे घरात संध्याकाळी भांडण करू लागले. त्यामुळे रागाच्या भरात त्यांच्या भांडणामध्ये डोक्यात लाकडी दांड्याने मारल्यामुळे मृत्यू झाला आणि मग भीतीपोटी त्याने त्यांच्या राहत्या घराच्या बाजूलाच असल्या मातीच्या ढाब्याच्या घरामध्ये त्यांचा मृतदेह पुरला असल्याबाबत त्यांनी सांगितले. त्यानंतर त्यावरून मयत यांचा दुसरा मुलगा लक्ष्मण काळे यांच्या फिर्यादीवरून कलम एकशे तीन अन्वये गुन्हा दाखल केलेला असून आरोपी नामे राम काळे यास अटक करून त्याला कोर्टापुढे हजर केले असता माननीय कोर्टाने तीन दिवसांचा पीसीआर रिमांड दिलेला असून पुढील अधिक तपास police sub inspector Ram Bharat हे करीत आहेत.